Hello, मी पूनम चव्हाण तुमचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आपलं चॅनल swamichi family and Me हे आहे. आपण खरंच स्वामींच्या कुटुंबातील एक मेंबर आहोत. हे पुण्य स्वामींनी आपल्याला दि दिलं आहे. माझ्याकडून तुम्हाला swamisamrth मार्गातील संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओत भेटेल. दिंडोरी प्रणित तोडगे ही माहितीपूर्वक सांगितले जातील. व्हिडिओमार्फत संपूर्ण माहिती पहा, संपूर्ण माहितीचा मार्गदर्शन घ्या. स्वामी मार्गदर्शन, स्वामी मार्गात येण्यामुळे भोग कसे कमी होतात, स्वामी आपले भोग कसे पूर्ण पूर्ण कमी करतात याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओत असणार आहे. आपली सगळी सेवा ही दिंडोरी प्रणित मार्गातील आहे. आपले समर्थ swamisamrth आपल्या सदैव पाठीशी कसे राहतील, आपल्या मार्गातील सर्व प्रश्न कसे सुटले जातील, परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार आपण वेळेवर कोणत्या सेवा केल्या पाहिजेत, सेवेतून कोणते मार्ग काढले पाहिजेत, त्या मार्गातून कोणते तोडगे केले पाहिजेत, ह्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला प्रत्येक आपल्या व्हिडिओमार्फत भेटली जाणार आहे. तर आपण सर्वजण स्वामी मार्गातील सेवेकरी आहोत. आपण कधी कुणाला तुच्छ लेखू नये, कधी कुणाला नावं ठेवू नये. swamisamrth अशी कितीही राग आला तरी सर्वांना swamisamrth हे मनापासून म्हटलं पाहिजे. हे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला प्रत्येक हितगुजमधून सांगितलेलेच आहे. आपला मार्ग हा स्वामींचा आहे, पुण्याचा आहे, स्वामी कार्याचा आहे, स्वामी सेवेचा आहे. म्हणूनच आपल्याला प्रत्येक वेळी स्वामी हाकेला धावून येतात, आपल्या मार्गातून अडथळे बाजूला काढतात, येणारे संकट दूर करतात. पदोपदी स्वामींची साथ ही आपल्याला लाभलेली आहे, लाभणार आहे आणि लाभत राहणारच आहे. कारण आपला मार्ग फक्त स्वामीमय आहे. swamisewa जर आपण करत आहोतच, अजून आणखी कितपत केली पाहिजे, अजून कोणत्या सेवेतून वाढ केली पाहिजे, स्वामी आपल्याला प्रत्येक वेळी कसे धावून आले पाहिजेत, परमपूज्य सद्गुरू गुरु माऊलींचा कृपाआशीर्वाद आपल्याला कसा लाभला पाहिजे, ह्याची संपूर्ण जाणकार माहिती आपल्या व्हिडिओमध्ये असणारच आहे. पदोपदी व्हिडिओ असणार आहे. येणारे सगळे व्हिडिओ हे गुरुमाऊलींच्या हितगुजमार्फत असणार आहेत. काही व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला माझे थोडेसे माहितीपूर्वक पण असणार आहेत आणि थोडेसे फॅमिली पूर्वकसुद्धा असणार आहेत, जेणेकरून माझी पूजा, माझ्या घरातील देवदेवारा कसा आहे, आपले देवदेवारे कसे बदलावे याची संपूर्ण माहिती असणार आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा, आपला व्हिडिओ निश्चितच पाहत जावा. आपल्या व्हिडिओतून संपूर्ण माहिती स्वामी मार्गातीलच असणार आहे, जेणेकरून तुमचे प्रश्न कसे सुटले जातील हा माझा प्रयत्न असणार आहे. swamisamrth महाराजांच्या घरोघरी कसे पोचले जातील हा तुमचा पण जसा प्रयत्न आहे तसा माझा पण एक छोटासा प्रयत्न आहे. जर प्रत्येक व्हिडिओमार्फत काही काही चुकलं गेलं असेल तर तुम्ही एक तुमची छोटी बहीण किंवा मोठी बहीण किंवा मुलगी अदरवाईज कोरिलेटिव्ह असं आहे असं समजून माफ करत जावा. प्रत्येकाकडून चुका होतात, असं कोण नाही की सर्व गुण संपन्न आहे. सांगताना कुठे चुकलं मुकलं असलं तर ते क्षमस्व असावी, क्षमा मागेन मी सगळ्यांचीच. परंतु आपली माहिती ही जाणकारच असणार आहे, गुरुमाऊलींच्या हितगुजातूनच आहे हे मी प्रत्येकाला आत अंतर्मनापासून सांगते. मी पण एक सेवेकरी आहे. प्रत्येक वेळी मार्गदर्शन हे आपल्या swamisewa मार्गातीलच देत आहे, पदोपदी देत आहे. प्रत्येक वेळी तोडगे हे सांगत असते. तुम्हाला जर अजून काही त्यातून प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर सर्वांनाच बोलत नाही. तुम्हाला जर चांगली कमेंट करता येत नाही तर कुणालाच वाईट कमेंट करू नका. आपण स्वामी मार्गातील सेवेकरी आहोत हे प्रत्येकालाच माहीत असलं पाहिजे, कारण प्रत्येकाकडून चुका होत असतात. तसेच माझ्याकडून काही व्हिडिओ जर एखादं सांगायला चुकलं असेल तर तुम्ही ते सोडून द्या. लक्ष म्हणजे काय म्हणतात आपण स्वामी मार्गातील एक सेवेकर आहोत, एखाद्याची चूक पोटात घालतो तशी चूक चूक ही पोटात घाला आणि पुढं पुढचे हे हितगुज ऐकत राहा. कारण स्वामी समर्थ महाराज हे प्र प्रत्येकालाच जाणकार करत नसतात आणि चुकी करणाऱ्याला निश्चितच माफ करत असतात. कारण कारण पहिल्यांदा पाण्यात पडलं तर कोण पोहायला शिकत नसतोय, तर त्याला थोडाफार प्रयत्न करावंच लागतात, हे सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ. आपला मार्ग फक्त दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील आहे आणि प्रचंड तुम्हाला मी हितगुज देणारच आहे, प्रचंड आतील तोडगे देणारच आहे, जेणेकरून प्रत्येक घरातील हे संकटमुक्त झाला पाहिजे, प्रत्येक घराची वाईट शक्ती निघाली पाहिजे, प्रत्येक घरात हे स्वामी समर्थ महाराजांची सेवा झालीच पाहिजे, प्रत्येक घरात स्वामी माऊली पोचले पाहिजेत. हा माझाच नाही तर आपल्या सगळ्यांचा हेतू राहिला पाहिजे आणि आपण आपल्या कार्यातून आपल्या मार्गातून स्वामी महाराजांना आपण प्रत्येक घरोघरी पोचवायचं, प्रत्येक घरातील संकट दूर करायचं. कलीचं युग आहे, कलीच्या युगात फक्त भक्तीची, आध्यात्मिकीची आणि प्लस कष्टाची ही तिन्ही जर एकत्र आली तर कोणालाही कलीचा त्रास होणार नाही, कुठल्याही गोष्टीचा दुःख लाभणार नाही. प्रत्येकाचे संकट हळूहळू स्वामी माऊली बाजूला करणार. डोंगरावर एवढं येणारं संकट नखा एवढं येऊन जातं आणि ते कधी येऊन जातं हे पण कळत नाही, कारण स्वामी माऊली फुंकर मारल्यासारखी आपल्या वाट्याला येणारे भोग फुंकून टाकतात. हे आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. परमपूज्य गुरुमाऊली म्हणजे मानवरूपी देह स्वामी समर्थ साक्षात आहेत, हे सगळ्यांना माहीत असलं पाहिजे, कारण स्वामी समर्थ माऊली आपले दिंडोरीत आहेत आणि जर त्यांचा आदेश असा असेल तर आपण पाळलाच पाहिजे, आपण त्यांच्या आदेशाप्रमाणे वागलो पाहिजे, काही गोष्टी त्यांच्या आदेश आदर्शात घेऊनच केल्या पाहिजेत. आपलं केंद्र आपण पुढं नेलं पाहिजे. आपल्या केंद्रातून ज्या ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्याचं मार्गदर्शनाखाली फुल नाही फुलाची पाकळी एवढी तरी सेवा मार्ग केली पाहिजे. प्रत्येक सेवेकऱ्यांनी हे पण केला पाहिजे की माझ्या हातून दररोज सेवा ही होणारच, पण त्याच्यापेक्षा जास्त सत्कार्य कामी लागणार हे प्रत्येकानं ठरवूनच केलं पाहिजे. स्वामी मार्गात येणाऱ्या प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपल्या आपल्या आसपास जर एखादा दुःख असला, तुम्हाला माहिती असली तर तिथपर्यंत पोचवायचं काम केलं पाहिजे. आणि हे काम जर सगळ्यांनी हाती घेतलं तर समाजकार्य म्हटलं जातं ह्याला. समाजकार्यच म्हणजे स्वामींना आवडणारी सेवा असते. निश्चितच त्याच्या घरात स्वामी येऊन वास करतात, हे तुम्हाला प्रचिती नक्की येणार. आणि तुम्हाला प्रचिती आल्यानंतर तुम्ही स्वामी स्वामी समर्थ महाराज जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट करा त्यावेळेस. श्री स्वामी समर्थ. मनापासून माझ्या ताईंनो, सेवेकऱ्यांनो, बंधू भगिनींनो सांगते, सेवा ही कशीही करा पण मनापासून करा. कुणाला दुःख आपल्या हातून दुखावलं गेलं नाही पाहिजे ह्याची ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या हातून कुठली व्यक्ती दुखावली नाही पाहिजे, आपल्या हातून कुणाचं पाप नाही घडलं पाहिजे, जेणेकरून आपला मार्ग आहे स्वामींचा. स्वामी कितीही काही झालं तर प्रेमानं सगळ्यांना पोटात घेतात. तशा प्रकारे आपणही वागलो पाहिजे, आपणही तोच मार्ग स्वीकारला पाहिजे आणि ह्या मार्गातच खरंच खूप सुख असतं, हे तुम्ही अनुभवा. आणि आणि काही लोकांनी अनुभवलंच असेल, परंतु काही लोक अजून मार्गात कमी असतील, त्यांनी खरंच या मार्गात या. खूप पुण्याईचा मार्ग आहे, खूप सत्कार्याचा मार्ग आहे. swamisamrth Maharaj
असे आहेत की आपल्यावर जर कठीण परिस्थिती आली तर कसे जगायचे, त्यातून कसे तारायचे आणि त्यातून बाहेर कसे काढायचे हे शिकवतात. आणि हे शिकवणारे शब्द म्हणजे श्री swamisamrth असे आहेत. कोणाच्या मनात काय आहे हे जर कळलं असतं तर या जगात कोणीच कोणाशी बोललं नसतं. कटू आहे पण सत्य आहे. श्री swamisamrth. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती सेवेची करायलाच पाहिजे. खूप ससे येतील आडवे पण त्यांना हरवायची हिंमत आपल्या मार्गात असलीच पाहिजे. श्री swamisamrth आईंचा हा सल्ला आहे. सद्गुरू श्री swamisamrth. माणसाच्या परिचयाची सुरुवात जर चेहऱ्याने होत असती तर आपण तर आपण त्यांच्या त्याच्या संपूर्ण चेहऱ्यावरून त्याची संपूर्ण ओळख केली असती, पण असे नसते. वाणी, विचार आणि कर्मानेच त्याची संपूर्ण ओळख होते. जसेच आपले की swamisamrth गुरुमाऊली आहे असे असे जगी कोणच नाही इतके ओळख देणारे चेहऱ्यावरून. तर थोडक्यात सांगण्याचा माझा काय हेतू आहे की swamisamrth महाराजांच्या वाटेवर आपण जर चालायला शिकलो तर निश्चितच आपला चेहरा सगळं काही सांगून जाईल, सर्व काही करून जाईल, आपल्या हातून भरपूर सेवा होऊन जाईल. आपल्या कर्मानेच आपण आपले भोग संपवून जाऊ आणि जर आपले भोग संपले तर आपल्या निश्चितच वाट्याला कुठलेही दुःख येणार नाही. swamisamrth महाराजांचे विचार सर्वांना पटले पाहिजे, पटवून दिले पाहिजे आणि पटायला पाहिजेत. कारण आपल्या मार्गात स्वामींचा हात असायला पाहिजे. स्वामींचा हात जर पाठीवर असेल तर कुठलेही जगी संकट असो, कुठलेही कार्य असो, त्याला आपण ध्येयाने तोंड निश्चितच देणार ही आशा बाळगते. आणि आजचा आपला व्हिडिओ आज इथेच थांबवते. श्री swamisamrth. जय जय swamisamrth.